Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये कांद्याला बाजारभाव मिळण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षा असताना आता लोकसभा निवडणुकीनंतर ही येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात घसरण झाल्याचं पाहायला मिळते. गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज दोनशे ते तीनशे रुपयाने कांद्याचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली. आज येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याला एक हजार सातशे एकावन्न ते बाराशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. या दरात उत्पादन खर्च निघणं मुश्किल झालेलं आहे. दुष्काळी परिस्थिती असल्याने पाणी विकत घेत, टँकरने पाणी देत कांद्याचं पीक घेतलंय. एकरी एक लाख ते सव्वा लाख रुपयांपर्यंत खर्च आलाय. त्यामुळे अटी शर्ती न लावता संपूर्ण कांद्याची निर्यात बंदी हटवण्याची मागणी शेतकरी करत आहेत.
आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहे. सरकार म्हणतं कांद्याची निर्यात खुली आहे, पण ह्या निर्यातीत जाचक अटी असल्यामुळे व्यापाऱ्यांना माल एक्सपोर्ट करण्यासाठी आणि खरेदी विक्री करण्यासाठी अटीमुळे परवडत नाही. त्यामुळे रोजचे रोज कांद्याचे बाजार घसरताना दिसत आहे. काल सतराशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत बाजार होते. आज कांद्याचा लिलाव सुरू असताना बाराशे ते तेराशे रुपये कांदे विकत आहे. म्हणजे या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपयांनी घसरण होत आहे. निवडणुका झाल्या तरी ही घसरण सुरू आहे. शेतकऱ्यांना एक एकर उत्पादन घेण्यासाठी एक लाख पंचवीस हजारापर्यंत खर्च येत आहे आणि तो साधा हा मा कांदे या भावात विकत असल्यामुळे परवडत नाही आणि न परवडल्यामुळे डिझेल, पेट्रोल, मजुरी मिळत नाही. मग शेतकरी याच्यावर काय करणार आहे? शेतकरी उत्पादन घेत असताना जर परवडत नसेल कांदा पीक तर शेतकरी भविष्यात याचा विचार वेगळा केला जाईल, असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
कालचे कांद्याचे बाजार सतराशे ते अठराशे चालू असताना आज तेराशे, हजार, अकराशे कांदा जातो जाऊ राहिला. हां, कांद्याचे भाव कालच्या निवडणूक झाली हां तर निर्यात उठवली. निर्यात उठवल्यानंतर नंतर कांद्याचे बाजार वाढले पाहिजे होते. त्याचे बाजार वाढले, त्या आणखी फरक कांद्याचे बाजार घसरलेले. हां, शेतकऱ्याला एकरी ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येतो की आणि कांदा हा आठशे नऊशे रुपये विकत असेल तर त्याचं काय परवडून त्याच्यामध्ये? हां, मजुरी पाचशे का सहाशे रुपये माणूस मजुरी घेतोय. हां, कांदा इकडं आणायला हजार का दोन हजार रुपये खर्च येतो मार्केटला आणायला. शेतकरी पा त्याचे नाराज होऊन गेलेले आहे.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे तर कांदा पंचवीसशे प- सव्वीसशे कांदा आत्तापर्यंत विकला पाहिजे आत्ता बा आम्हाला. हां, कांदा आम्ही तीन एकर साडेतीन एकर कांदा लावलेले आहे. पाण्याच्या ऐवजी कांदा काही कांदा पोचलेला नाही. कांद्याची घसरण कमी घट कमी झालेली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.